धावपळीच्या जीवनात आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हीच जाणीव मनात ठेवून भारतीय जनता पार्टी कर्जत आणि सुनील गोगटे परिवारातर्फे स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. सुनील गोगटे परिवारातर्फे असंघटित कामगार बांधवांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आलंय. असंघटित कामगार बांधवांना छत्र्यांचे वाटप करताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधानाचे हास्य दिसून आले. त्याचप्रमाणे हास्य क्लब आणि योगा क्लबमध्ये जाऊन देखील ज्येष्ठ नागरिकांना देखील छत्र्यांचे वाटप करण्यात आले. त्यांच्या आशीर्वादाने कार्य करण्याची नवी ऊर्जा मिळाली असल्याची भावना सुनील गोगटे यांनी व्यक्त केली आहे. तसेच समाजासाठी काहीतरी सकारात्मक करणं हेच खरं समाधान. हे वाटप म्हणजे केवळ वस्तू नव्हे तर माणुसकीचा एक स्पर्श होता, असं सुनील गोगटे यांनी म्हटलंय. या उपक्रमात भाजप कर्जत शहराध्यक्ष विजय जिनगरे, कामगार आघाडीचे प्रमुख राजू जंगम, माजी शहराध्यक्ष दिनेश सोलंकी, युवा मोर्चा शहराध्यक्ष सर्वेश गोग, युवा मोर्चा जिल्हा पदाधिकारी मिनेश मसणे आणि गौतम कांबळे यांची विशेष उपस्थिती होती.
माझे ज्येष्ठ नागरिक म्हणजे वडिलांसमान पितृतुल्य मातृतुल्य असे आपण नागरिक काही माझ्यावरून अनेक वर्ष आपण या हास्य क्लबच्या माध्यमातून आपलं जीवन सुखकारक आणि आरोग्यदायी कसं होईल आणि इतरांचं सुद्धा कसं होईल हा प्रामाणिक प्रयत्न इथे अनेक वर्षापासून आपण सर्व करत आहात. आणि आम्ही येता जाता नेहमी बघतो किंवा चर्चा होत असते, आपण खूप चांगल्या पद्धतीने गेले अनेक वर्ष उपक्रम राबवत आहात, त्यामुळे आपलं सगळ्यांचं आरोग्य आणि आज एक असंच एक आप-, माझे सगळे ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना मी आज आपल्या सर्वांना इथे एक माझ्या वाढदिवसाचे औचित्य, अजून माझा वाढदिवस आहे सत्तावीस तारखेला, परंतु त्या निमित्ताने पाऊस सुरू होत असल्यामुळे मी छत्र्या केलेल्या आहेत. साधारण दोन हजार लोकांना सगळे म्हणजे, अ, आता इथून झाल्यानंतर बांधकाम व्यावसायिकांचा जो नाका आहे तिथे जे ठेकेदार, अ, काम, आपले, अ, मजूर असतात त्यांना काल काही विद्यार्थ्यांना दिल्या, सफाई कामगारांना दिल्या, अशा साधारण दोन हजार लोकांपर्यंत मी या छत्र्या वाटप करणार आहे. आणि आपण सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता आपल्याला सर्वांना.
Like, comment, share and subscribe.